ट्रॅक्टर्सचं ऑनलाईन पासिंग केलं जात नसल्यानं शेकडो ट्रॅक्टर्सचं रजिस्ट्रेशन थांबलंय. त्यामुळे शेतकरी बांधव आणि ट्रॅक्टर डीलर्सना नाहक त्रास सहन करावा लागतोय. प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांच्या मनमानी धोरणामुळे होणाऱ्या त्रासापासून ट्रॅक्टर चालकांची सुटका व्हावी अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिष्टमंडळानं केली आहे. देशभरात ट्रॅक्टरचं ऑनलाईन पासिंग सुरू होऊन एक वर्ष उलटलंय, पण Kolhapur आतील प्रादेशिक परिवहन कार्यालयात ट्रॅक्टरचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन अजूनही होत नाही. इथल्या अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळं 50 HPच्या वरील ट्रॅक्टर्सचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन होऊ शकत नाही. परिणामी शेकडो ट्रॅक्टर्सचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही. त्यातून शेतकरी, ट्रॅक्टर डीलर्स आणि ट्रॅक्टर चालक यांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. शासकीय नियमानुसार शोरूममधून ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी DSC कीची गरज असते. या मागणीसाठी अनेक वेळा ट्रॅक्टर डीलर्सनी RTO अधिकाऱ्यांची भेट घेतली, मात्र RTO अधिकारी कसलीही हालचाल करत नाहीत. RTO अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट धोरणापासून शेतकरी आणि ट्रॅक्टर डीलर्सची मुक्तता करावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी दिला. यावेळी विजय देवणे, संजय जाधव, उदय लोखंडे, अभि बुकशेट, संजय चव्हाण, श्रीकांत मोरे, विशाल जांभळे, सुधीर दरवंदर, संदेश पाटील, चिन्मय तोडकर, कपिल जांभळे उपस्थित होते.